नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 19 डिसेंबर आणि 19 डिसेंबरचे महत्त्वाचे आपण प्रश्न पाहतोय. सर्वप्रथम मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण पाहतोय महत्त्वाचे 20 प्रश्न, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, जर आपण चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आजचा पहिला पॉइंट आहे, आजचा दिवस आहे गोवा मुक्ती दिन. आज 19 डिसेंबर, 19 डिसेंबर हा दिवस आपण गोवा मुक्ती दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि पोर्तुगीज आले पहिले आणि गेले शेवटी म्हटलं जातं. पोर्तुगीजांपासून आपण गोवा मुक्त केला 19 डिसेंबर रोजी, तेव्हापासून आपण दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, खालील कोणते गीतकार संगीतकार यांचे निधन झाले आहे? मित्र हो, हे महाराष्ट्रीयन व्यक्तिमत्व आहेत, त्यांचं नाव आहे पंडित संजय मराठे, है ना. वयाच्या 68 वर्षी निधन झालं, ठाणे शहरचे होते आणि ते शास्त्रीय गायक आणि हार्मोनियम कलाकार होते. दोन पॉईंट खूप महत्त्वाचे, शास्त्रीय गायक, हार्मोनियम कलाकार, ठाणे शहरात मृत्यू झाला आणि ते मूळ किती 68 वर्षी निधन झालेलं आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, भारतीय नौदलाने कोणत्या राज्याच्या अंतर्गत संपर्क 4.0 उपक्रम सुरू केला आहे? है ना, संपर्क 4.0 उपक्रम सुरू केलाय असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने सुरू केलाय. ठीक आहे, 16 डिसेंबर 24 रोजी लॉन्च केला. महाराष्ट्र नौदल दिग्गज वीर नारी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी विशेषतः दुर्गम प्रदेशात राहणाऱ्या लोकांसाठी आरोग्य सेवा वाढवणे याच्या उद्देशाने हा लॉन्च केलेला आहे. संपर्क 4.0 दिग्गज आणि माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना यांच्या थेट संवादाचे माध्यम प्रस्थापित करण्यावर भर दिला आणि त्यानुसार 16 डिसेंबर रोजी सुरू केला. कोणतं राज्य मित्रांनो? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, राष्ट्रीय खेळाचे आयोजन उत्तराखंडामध्ये होत असून ते राष्ट्रीय खेळ कितवे आहे? है ना, कितवे राष्ट्रीय खेळ आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर ते 38वा खेळाचं आयोजन केलेलं आहे. 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान उत्तराखंड राज्यात होणार. कुठं? उत्तराखंड राज्यात होणार आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी शुभंकर लोगो, राष्ट्रगीत, जर्सी ज्योतीचे घोषणा केली है ना, आणि मशाल लॉन्च केलेला आहे. ठीक आहे, उत्तराखंड राक्षस मोनल 38व्या राष्ट्रीय खेळाचा शुभंकर म्हणून लॉन्च झाला आणि राष्ट्रगीत संकल्प से शिखर तक, लक्षात ठेवा, संकल्प ते शिखर तक. ठीक आहे, पॉइंट खूप महत्वाचा आहे. राष्ट्रीय खेळ 38वा उत्तराखंडामध्ये होणार आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नवीन प्रश्न. ठीक आहे, चौथा, कोणत्या देशाच्या अंतर्गत दुसरी लँड फोर्सेस समिट आयोजित झाली आहे? कोणत्या देशाच्या अंतर्गत असा प्रश्न विचारला आपल्याला. ठीक आहे, आणि हा दुसरी आहे खासियत काय, दुसरी लँड फोर्सेस समिट आहे ती जपानमध्ये झालेली आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी जपानमध्ये आयोजित दुसऱ्या लँड फोर्सेस समिटमध्ये भाग घेतला. लक्षात ठेवा, या शिखर परिषदेत Japan, United States, Australia, Indonesia, Philippines, Korea प्रजासत्ताक यासारख्या अनेक राष्ट्रातील लष्कर प्रमुख, वरिष्ठ जनरल एकत्र आले होते आणि त्यांच्यानुसार ही समिट झाली होती आणि ती समिट जपानमध्ये झाली होती. माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन. कोणत्या राज्याने अलीकडेच भारताचे पहिले योग धोरण जाहीर केले? योग धोरण आहे ना, योग धोरण कधी असतं सर? 21 जून रोजी असतो, सॉरी योग दिन असतो. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी असतो? 21 जून. आणि आता सध्याच ध्यान दिन पण साजरा करण्यास सुरुवात केली आहे. ठीक आहे, तर कोणत्या पहिले योग धोरण जाहीर करणारे कोणते राज्य आहे? उत्तराखंड राज्य पहिलं राज्य आहे. उत्तराखंडाने जागतिक योग केंद्र बनवण्यासाठी भारताच्या पहिल्या योग धोरणाचे अनावरण केले. याचा उद्देश काय मित्रांनो? आरोग्य सेवेमध्ये आयुर्वेद आणि योग यांचा समावेश करणे, आरोग्य पर्यटनास चालना देणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. ऋषिकेश ही जगाची योग राजधानी म्हणून ओळखली जाते. ऋषिकेश हे ठिकाण जे आहे ना ते जगाची योग राजधानी म्हणून ओळखली जाते. हा सुद्धा पॉईंट आपल्याला खूप महत्वाचा आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, नुकतेच टिंबटिंब मध्य प्रदेशातील प्रसिद्ध बोगा चित्रकार यांचे निधन झाले. तर त्यांचं नाव काय आहे? तर जोधिया अम्मा त्यांचं नाव आहे. थोडं खास आहे, थोडे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, त्यासाठी मी घेतलंय. बघा त्यामध्ये काय, मध्य प्रदेशात प्रसिद्ध बोगा चित्रकार आणि बेगा प्रसिद्ध बेगा चित्रकार पद्मश्री पुरस्कार प्राप्त जोधिया अम्मा 15 डिसेंबर रोजी निधन झालं. ते उमारिया जिल्ह्यातील लोढा गावातील रहिवासी होती. लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि ते कुठे? मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे, है ना. जोधमा अम्मा यांना 22 मार्च 23 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 8 मार्च 2022 रोजी तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी तिला नारी शक्ती सन्मानाने सन्मानित केलं. बघा पॉईंट, पद्मश्री मिळाला, नारी शक्ती सन्मान मिळाला. भोपाळ येथील मध्य प्रदेशातील आदिवासी संग्रहालयात जोधयाबाई यांच्या नावाने कायमस्वरूपी भिंत बांधण्यात आली, त्यावर तिचे चित्र प्रदर्शित केले, कायमस्वरूपी केले. आणि जोधयाबाईंची चित्रे भारतातील परंपरेतील देवलोक, भगवान शिव आणि वाघ संकल्पनेवर आधारित होत्या. बघा, देवलोक, भगवान आणि काय शिव आणि वाघ, ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 18 डिसेंबर 24 रोजी नेव्हल डॉकयार्ड विशाखापट्टणम येथे कोणते जहाज नियुक्त केले आहे असा प्रश्न आहे. तर INS निर्देशक नावाचे जहाज नियुक्त केले गेलेले आहे. ते कुठे बनलं? कलकत्ता येथील Garden Reach Ship Builders and Engineers द्वारे बांधण्यात आलेले हे जहाज सर्वेक्षण जहाज मोठे प्रकल्पाअंतर्गत दुसरे जहाज आहे. माहिती असावं. INS निर्देशक कुठे आता पाठवलं गेलंय? विशाखापट्टणम, लक्षात ठेवा. ठीक आहे, विशाखापट्टणम नेव्हल डॉकयार्ड इथे पाठवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आठवा, भारत श्रीलंका दरम्यान कोणता नौदल सराव सुरू करण्यात आलेला आहे? है ना, स्लिनेक्स, लक्षात ठेवा, SLINEX नावाचा सराव, नौदल सराव सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, है ना, 2005 मध्ये सुरू झालेला श्रीलंका भारत नौदल सराव बघा 2005 मध्ये सुरू झाला. भारत आणि श्रीलंका यांच्यातील सागरिक सहकार्याला प्रोत्साहन देतं आणि 2024 ची आवृत्ती 17 ते 20 डिसेंबर रोजी विशाखापट्टणम येथे होणार आहे. किती मित्रांनो? 17 ते 20, म्हणजे ऑलमोस्ट सुरू झालेले. ठीक आहे, 20 डिसेंबर पर्यंत आहे मित्रांनो. आणि कुठे? विशाखापट्टणम. विशाखापट्टणम 2 पॉईंट झाले, हा एक नौदल सराव आणि दुसरा पॉईंट काय मित्रांनो, आत्ताच पाहिला, कुठलं? विशाखापट्टणममध्ये INS निर्देशक जहाज, सर्वात मोठं जहाज आहे. ठीक आहे, म्हणजे लगेच 2 पॉईंट मुद्दाम घेतले एका मागं, आपल्याला कळणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा, आपल्याला पॉईंट क्लिअर होणं गरजेचं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एक वर्ष परिणाम उत्कर्ष कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी PM Narendra Modi 17 December 24 रोजी राजस्थानला भेट दिली असून पायाभूत सुविधांसाठी किती कोटीचा प्रकल्प मंजूर केलाय? राजस्थान राज्यामध्ये किती कोटींचा प्रकल्प मंजूर केलाय असा प्रश्न विचारलाय. तर मित्रांनो 46,300 कोटीचा प्रकल्प मंजूर केलाय फक्त राजस्थानसाठी PM Modi यांनी. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 10वा प्रश्न, गढीमाई महोत्सव कोणत्या देशात साजरा केला जातो? तर नेपाळ देशात साजरा केला जातो. असं वाटेल की भारतात कोणत्या तरी राज्यात असेल, पण नव्हे मित्रांनो, तो गढीमाई महोत्सव लक्षात ठेवा नेपाळ देशात साजरा केला जातो, दर 5 वर्षांनी साजरा केला जातो. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तर काय आहे, तर जे आपले प्राणी आहेत त्या प्राण्यांसाठी हा महोत्सव असतो, प्राण्यांची शर्यत वगैरे असते. परंतु लक्षात ठेवा, तिथलच्या लोकांनी प्राणीप्रिय जे आहेत त्यांनी विरोध केला की बाबा असा हा प्रोग्राम महोत्सव करू नका म्हणून. त्यासाठी हा चर्चेत आलेला नेपाळ देशातला काय मित्रांनो, गढीमाई महोत्सव आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, 11वा प्रश्न बघा, प्रश्न काय की जलवाहक योजना कशाशी संदर्भात आहे? नवीन योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे, ती अंतर्देशीय जलमार्ग म्हणजे भारताच्या अंतर्गत व्यापारासाठी पर्यटनासाठी सुरू करण्याची योजना आहे. त्याला कुठल्या अंतर्देशीय जलमार्ग आहे बघा, विदेशी नाहीये. गंगा, ब्रह्मपुत्रा, बराक यासारख्या प्रमुख नद्यांचं शाश्वत आणि किफायतशीर वाहतुकीला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने आंतरदेशीय जलमार्गाद्वारे वाहतूक वाढवण्यासाठी भारत सरकारने जलवाहक योजना सुरू केली आहे. बघा, माल वाहतूकसाठी आहे. ठीक आहे, आणि केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी 3 मालवाहू जहाजाचे आणि एक निश्चित शेड्यूल्ड जहाज सेवा सुरू करण्यासाठी उद्घाटन केले आहे. किती मित्रांनो? 3 मालवाहू जहाजे आणि एक निश्चित शेड्यूल्ड जहाज सेवा, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की कोंडारेड्डी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? सध्या कोंडारेड्डी फेमस आहे, ठीक आहे, ओके. आणि त्या पेपरला प्रश्न, कोंडारेड्डी जमात कुठे आढळते? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये आढळते, लक्षात ठेवा. कुठं? आंध्र प्रदेश राज्यामध्ये आढळते, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, 13वा, कमिशन फॉर एअर क्वालिटी मॅनेजमेंटने अलीकडेच ग्रेडेड रिस्पॉन्स ऍक्शन प्लॅन च्या स्टेज 3चा दर्जा कोणत्या शहरास दिलाय? ऍक्च्युली थंडी आहे, थंडीमध्ये वातावरण दूषित होते आणि दूषित झाल्यामुळे लोकांना श्वास घेणं अवघड होतं. त्यासाठी कोणत्या राज्याला स्टेज 3चा दर्जा दिलाय? तर लक्षात ठेवा, नवी दिल्लीला दिलेला आहे. मध्ये पाहिलं आपण की नवी दिल्लीला कचरा जाळण्यास बंदी घातली होती, माहिती आपल्या शेतकरी जो विल्हेवाट कचरा असो किंवा शेतीचं जे लोकसेवा घटक तो जाळतो, ते बंदी घातली होती नवी दिल्लीने. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला, कारण की नवी दिल्लीचं तापमान काय होतं, खराब होत चाललंय. ठीक आहे, श्वास घेणं अवघड होतं त्यांना. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, पुढे 14वा, आर्थिक वर्ष 2024-25च्या पहिल्या 6 महिन्यात स्टेट बँक ऑफ इंडिया सह सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी टिंबटिंब कोटीचा निव्वळ नफा नोंदवलाय. निव्वळ नफा नोंदवलाय. ठीक आहे, ऑप्शन आहे 85,520, 90,000, 1,65,800, 658, 858 कोटी. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, तर 65,858 कोटी निव्वळ नफा कमवलेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 15वा, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी कोणत्या ठिकाणी GSI भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन टिंबटिंब ठिकाणी सुरू केले आहे? ग्वाल्हेर, नवी दिल्ली, कलकत्ता, गांधीनगर. तर उत्तर आहे ग्वाल्हेरमध्येच त्यांनी सुरू केलेलं आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे जॉर्जियाचे राष्ट्राध्यक्ष कोण झाले आहेत? जॉर्जियाची राजधानी तिबिलिसी आणि चलन काय? जॉर्जियन लॉरी. लक्षात ठेवायचे, लारी म्हणजे लॉरी पण त्याला बोलतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा तर कोण आहे? मिखाईल कावेलिश्विली हे जॉर्जियाचे राष्ट्रप्रमुख झालेले आहेत. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 17वा, CPTPP म्हणजे काय? ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिपसाठी व्यापक आणि प्रगतिशील करार है ना मध्ये सामील होणारा पहिला युरोपियन देश कोणता आहे? तर ब्रिटन नावाचा देश आहे. लक्षात ठेवा, ब्रिटन नावाचा देश याच्यामध्ये सामील झालेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 18वा, कोणत्या राज्य सरकारने नैसर्गिक शेतीद्वारे पिकवलेल्या मक्यापासून बनवलेला आटा सुरू केला आहे? जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, दोन्ही यापैकी नाही. तर उत्तर कोणतं आहे? हिमाचल प्रदेशने सुरू केलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 19वा, कालचा प्रश्न मित्रांनो, मोहम्मद अल बशीर कोणत्या देशाचे काळजीवाहू पंतप्रधान झाले? तर सिरिया देशाचे झालेले आहेत. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी सर्वांसाठी उत्तर सांगायचं आपल्याला की अलीकडे 7,000 सहभागांनी सामूहिकपणे गीता पठण करून Guinness book of world record कुठे तयार केला आहे? किती लोकांनी मित्रांनो? 7,000 समूहाने.
वाराणसी, भोपाळ, उज्जैन, नाशिक. कमेंटमध्ये आपल्याला उत्तर सांगायचं आहे कोणत्या शहरात सुरू केलेला आहे. आणि मित्र हो, आपण सर्व ते सर्व प्रश्न महत्त्वाचे घेतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदवर असतो. आणि आपण उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you मित्रांनो.